मित्रांनो, 10 एप्रिल व 11 एप्रिल 1925 रोजी बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या गावी बहिष्कृत हितकारिणी सभेच्या सहकार्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तिसरे अधिवेशन आयोजित केले. या प्रसंगी केलेल्या आपल्या भाषणातून बाबासाहेबांनी सामाजिक सुधारणांसाठी तयार व्हा असा संदेश दिला. बाबासाहेबांच्या भाषणाने प्रभावित होऊन बेळगाव येथे अस्पृश्यांनी मुलांचे वसतिगृह सुरू केले. 10 एप्रिल 1948 रोजी दिल्ली येथील महाविद्यालयात बाबासाहेबांनी प्रभावी भाषण केले. यावेळी त्यांच्या भाषणाचा विषय समाज सुधारण्याच्या संदर्भात कायद्याचे स्थान हा होता. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सांगितले की मनू किंवा याज्ञवल्क्य यांच्या दैवी कायद्यामुळे हिंदू समाज कधीही सुधारू शकला नाही. 10 एप्रिल 1965 रोजी स्वतंत्र भारताचे पहिले कृषिमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.